सर्वांना गुड आफ्टरनून. आज बघा आता ही शिल्लकची कामं, आता हे दुसऱ्या बरण्या घासले मी. आता हा एक गरम मसाला केला, परवा मी तो केला होता दाखवला. हे बघा असं मी परवा घरी केला, हा वेगळा, हा घरी केलेला आहे. हे बघा दोन बरण्या भरल्या घरी. आता हे गिरणीहून काढून आणला, ही हळद आणि आता ही किरकोळ सगळं सामान आता मी बरण्यामध्ये भरून ठेवते. बघा आता खूप सुंदर वास येतो, कसं घरी आपण केलेलं वेगळाच असतो. बघा आता मी म्हणून बरण्या घासल्या, आता ह्या बरणी भरून ठेवते आता मस्त. बघा आता किती छान वा, इतकं मस्त सुगंध येतोय, खूप छान झालेले मसाले. करणं कसं वर्षभर लागतो आपल्याला मसाला, गडबडीत कधी नाही पटकन टाकतो, त्यामुळे आम्ही गरम मसाला नेहमी दरवर्षीच करते. ह्या वर्षी जरा उशीर झाला करायला. बघ आता मी बरणीमध्ये भरून ठेवते. बघा असा सगळा खूप सुगंध येतो घरामध्ये. कसं मी घरी आपण विकत आणतो, जेव्हा विकतचा मसाला एवढा टेस्टी लागत नाही, म्हणून आम्ही घरीच जे करतो घरगुती मसाले. बघा आता लाल तिखट पण आता दुसऱ्या पण भर भरायचं आहे. लाल तिखट, गरम मसाला ते हे घरी केले मी, मिक्सरवरला केलेला. हा पण याचा कलर पण छान आला, चव पण छान झाली त्याची. आणि आता आपला विकतचा, हे आपला घर घरी केलेला गिरणीतला खूप सुंदर मसाला झालेला आहे. सगळं मस्त गरम मसाला झालेला आहे. भरते तर इतकं सुगंध छान येतो ना. याची भाजी रात्री केली, खूप छान झाली, टेस्टी भाजी. धने जे आपण विकत घेतला ना आपण एक किलोमध्ये आपला हा दोन किलो मसाला होतो आणि भरगच्च होतो. विकत आपण जर घेतो ना हे असं वडा, आता हे असं वानवडा आलेला आहे वड्याची वड्याची भाजी करायला. हे असं आपण धने पावडर, आता हे किरकोळ हा हळदीचे पॅकेट आणले, आता हे सगळे एका भर ठिकाणी भरून ठेवते. आता तुम्हाला दाखवते. हे बघा आता मी सगळ्या बरण्या मस्तपैकी भरून ठेवल्या. हे बघा आता लाल तिखट पूर्ण भरणी भरली, हळद भरली. आता हे बघा हा मसाल्याची पूर्ण दोन किलोची बरणी भरून ही बरणी भरली, मसाला डबा पण गच्च भरला. हे बघा कालचं लोणचं, सगळे धने पावडर वगैरे, सगळे जिरा पावडर. आता हे गावाला आलं लोणचं मस्तपैकी सगळे एकत्र केले मी आता. बघा सगळे छान. आता एवढा मसाला आला ना, मसाला नव्हता मला खूप असं वाटायचं आपलं काही हे नाही. बघा आता सगळा माझा गरम मसाला दोन चार बाटल्या भरल्या आहे. आता वर्षभरासाठी माझा मसाला झालेला आहे. मसाला झाला नव्हता मला खरंच काही सुचत नव्हतं, असं वाटायचं आपण मसाला झाला नाही आहे. बघा आता माझा मस्तपैकी घरगुती मग गर गरम मसाला तयार झालेला आहे. लाल तिखट केलं दीड किलोचं, हळद आहे दळून आणली एक किलो. आता हे तर दोन अडीच किलो झालं ना, दोन डबे गच भरले मसाल्याने. ते पण वेगळं केलेला आहे सगळा मसाला. हे आपला हे जिरा पावडर, धने पावडर. एक आता माझा मसाला तयार झाला. माझा व्हिडिओ कसा आवडल्यास, कसा वाटला, आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.